हाय, नमस्ते, राम राम. चला बघा आता सकाळचे किती वाजले दाखवू का तुम्हाला? अं, थांबा. आता आपण सुरुवात केलेली आहे स्वयंपाकाला. हो का, सहा वाजून त्रेचाळीस मिनटं, सहा वाजून त्रेचाळीस मिनटं झाली आहेत बरं का. हां, आणि आता आपण आहे ना स्वयंपाकाला छानपैकी अशी सुरुवात केलेली आहे. हम्म. तर या तुम्ही पण आता चला सुरुवात केली चहापासून. तर सकाळ सकाळचा ह्यो व्हिडिओ आहे. आता सुरुवात स्वयंपाकाची म्हणजे काय, हे बघा आज कन्या माता आहे ना, आज कन्या पूजन आहे. तर आज कन्यांसाठी हे बघा मस्तपैकी खळाखळा चणे धुवून आणलेले आहेत. रात्री भिजाय घातले होते, चणे धुवून आणल्यात. आणि आता आपण बनवायचं आहे ह्याला मस्तपैकी शिजून घेणार आहे पहिले तर. हां, आणि इकडे आपण तांदूळ धुवून आणलेले आहेत आणि इकडे बनवायची खीर. तर आता ही चांगली असं फुटुस्तवर तांदूळ शिजून घ्यायचे. आपल्याला खीर बनवायची म्हणजे कोणची बनवायची माहिती आहे का? ही आपल्याला बनवायची आहे खीर दुधातली. आता हे पाणी का टाकलंय तर फक्त पाणी शिजायसाठी, भात शिजायसाठी. नंतर मग तुम्ही बघसालच खीर कशी बनवते मी. आज खीर, हलवा, पुरी हे बनणार आहे. हां, आणि सगळ्यात पहिलं आता ह्याच्यात मीठ टाकणार आहे मी आणि शिजून घेणार आहे छानपैकी. सगळ्यात पहिले या तुम्ही चहा प्यायला. स्टार्ट तर सुरुवात चहापासूनच असते, आहे का नाही, असते का नाही? हां, तर आता मी आहे ना असा हे तर केला आहे मोठा, पण आता बारीकच करणार आहे व्हिडिओ, जास्त काय दाखवत नाही बसणार मी, फक्त थोडं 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 असं दाखवत राहणार आहे. आणि चहा प्यायली सगळ्यांनी. हे का हे तर मस्त व्हायला लागलेले हरभरे, हरभरे शिजायला लागलेले आहेत. आणि इथं आपलं खीर खीर व्हायला लागलेली. तर खिरीसाठी स्पेशल दूध हो का जास्त मागून घेतलं होतं बघा. असंच असं हे खिरीचं सगळं खीर, सगळं दूध खिरीमध्ये. हा, स्पेशल खिरीसाठी दूध आणलं होतं. प्रकारे मस्त स्वयंपाक चालू आहे बघा जोरात. हा, तर चला आता हे का साखर टाकून घेते हा खीरमध्ये.
खीर. हम्म. तर ह्या का अशी मस्तपैकी खीर झालेली आहे बघा, हे का अशी खीर बनवतात. खीर हलवा पोळी. हम्म, आज त्याचा भोग लागणार आहे हा का. तर चला, पोरं पण पाणी घेऊन आल्यात, दाखवते तुम्हाला पोरं कोण आहेत. ह्या का, ह्या काही पोरं. हाय कर देऊ रे. काळू, काळू ने तो सब जानते होंगे, काळू ने तो सब जाना है. ये सोहन हाय है आड़ा अंदर लिया, आड़ा टेक दे. ये भी कन्या. हाँ बस ताज़ा पाणी पाहिजे ना. धर तेवढे सायकल, सायकल सही चाल की रे, सही चाल गई. कोणी चालली होगी
सारी चलाई होगी जब बताया.
<laughs> सोन ने
हाँ चलाई तो मन नहीं थी.
हैं.
आ जाओ फिर कहना साला.
ना मैं बुलाऊंगी, मैं मन्ने टाइम कौन है आज कत्ती भी मैं है ना, कन्या लेकर आ जाइए, मैं फोन कर दूंगी. हाँ कन्या ने लिया आइए. बाय कर दे सोहन, बाय कर दे बेटा.
कवाड़ बंद कर.
हाँ कर ले. तर चला पोरं आलती, पण आपलीच पोर होती बरं का. हां तर आता मी आहे ना हे का आता खीर झालेली आहे मस्तपैकी, खाली उतरून ठेवते आणि हलवा बनवती हम्म, प्रसादाचा. तर चला ह्या का कढई ठेवलेली आहे आणि त्यात आता मी आहे ना टाकणार आहे तूप. हम्म. तर ह्या का असं तूप टाकून घ्यायचं छानपैकी, लय मोठं तूप टाकावं लागतं तेव्हा ते हलवा तुपातला असतो बघा. ते असं तूप टाकून घेतलंय कमीत कमी दीड पावशेर. आणि आपलं ते हे आहे रवा आहे आपला अर्धा किलो. तर आता हे असा रवा ह्याच्यात टाकून घ्यायचा आणि चांगला फ्राय करून घ्यायचा तुपामध्ये. हा असा तुपात फ्राय करायचा. आता अगदी शुद्ध भोजन असतं ना, शुद्ध भोजन असतं तुपामध्ये, सगळं तुपामध्ये. हां तर आता मी छोले बनवणार आहे ना माता राणीचे, कन्या मातांचे, ते पण तुपामध्येच फोडणी द्यायची त्यालासुद्धा.
तर आता ह्या अशी मस्त फ्राय करून घ्यायची रवा. हां, ह्या टाय ह्या साईडला रवा व्हायला लागला आणि ह्या साईडला त्याचं पाणी पाणी पण उकळून घ्यायचं. हां, प्रसादामध्ये टाकायला पाणी उकळून असतं. हे बघा असा ब्राऊन करून घ्यायचा बरं का. हे बघा असा कमी गॅसमध्ये आणि असा ब्राऊन करून घ्यायचा. तेव्हाच आपण उकळतं पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये. प्रसादाचा शिरा ह्याला म्हणतात. असं तूप वर यायला पाहिजे. हे बघा असा सगळं असं मस्त भाजून घ्यायचा, मस्त फ्राय करून घ्यायचा. आणि ह्या पाणी उकळलेलं आहे चांगलं. आता मी आहे ना ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेते. गरमच पाणी टाकायचं. तर हे तर टाकलं पाणी. आता आपण लगेच साखर टाकून घ्यायची. हम्म. चांगले दीड पावशेरच्या पुढे आहे साखर सुद्धा बरं का. आणि ह्या का असं मस्त असा फ्राय करून घ्यायचा, असा मोकळा फडफडीत होतो. हम्म. त्याचे खाप जरी म्हणलं ना बर्फीसारखे अगदी तसे सुद्धा होत्याल बघा. हां, तर आता मी चांगला हलवून घेऊ का ह्याला. तर हे बघा असा शिरा प्रसादाचा असा शिरा बनवतात. हम्म. ह्याच्यामध्ये तुम्ही आहे ना फक्त तुपात तुपात बनवायचा बघा. हम्म. आता तुम्हाला दाखवते मी ह्याचं वैशिष्ट्य काय आहे. काय म्हणजे माहिती आहे का, आता आपण असा शिरा बनवतो, हे स्पेशल आहे बरं का शिरा प्रसादाचा, कन्यामाताचा. तर आता आपण आहे ना आता हे उलात नाही, आता हे उलात नाही ह्याच्यामध्ये घालणार आहे मी. घातलं का आता हे चिटकायला नाही पाहिजे ना, चिटकलं तर म्हणायचं आपला प्रसादाचा शिरा खराब झाला, बरोबर नाही झाला म्हणजे. तर आता हे उलातनं असंच असं निघायला पाहिजे बिना चिटकता बरं का. हे बघा बघा असं हे जे आपण आहे ना, हे बघा बघा, तर हे शिरा असा तयार झालेला आहे प्रसादाचा बघा. हे बघा, तर हे शिरा असा बनवतात प्रसादाचा, नाहीतर मग त्याचा नाद नाही करायचा. असं म्हणलं ना आपण, खाप जरी म्हणलं तरी खापसुद्धा म्हणजे बर्फी कशी असते बर्फी, अगदी बर्फीसारखे खापसुद्धा पडतात ते ह्याचे शिऱ्याचे असा.
तर हे शिरा आता आपला तयार झाला आहे. हा का उलातनं अजिबात चिटकत नाही आहे. तर हे असा प्रसादाचा ह्याला शिरा म्हणतात. तर आता हा झालेला आहे. तर मी आता उतरून ठेवते याला अगदी मस्तपैकी छानपैकी. हे बघ शिरा बघितला ना. तर असा कवा पण ह्या का असा बनवायचा आहे का, उलत ना अजिबात असं घासल्यागत निघतंय का नाही, चिटकून नाही निघाय पाहिजे बास. मग चिटकून निघलं की काय होतं माहिती आहे का, सांगितलं मग ते खराब असतो, मग ते खरा मग ते खरा शिरा नाही. हे बघा. आणि ही आपली खीर, हे अशी हे बघा खीर बनवायची. हे हरियाणा पंजाबमध्ये असं बनतं बघा कन्यामाताचं ह हलवा खीर पोळी ह्याला म्हणतात. हे बघा आता खीर झाली, हलवा झाला, आता बनवते मी छोले आणि पुरी. तर चला आपल्याला छोले बनवायचे आहेत प्रसादाचे. तर आता मी तूप टाकून घेते हा, कारण तुपातच होतं हे सगळं. उपासाचं आपण बनवतो ना, जे कन्या मातांना जेवण घालते ना, तर शुद्ध भोजन म्हणजे हे असं शुद्ध म्हणजे तुपामध्ये सगळं, सर्व काही तुपामध्ये. हां, तर हे बघा असं मस्तपैकी तूप चांगलं कडलेलं आहे. आणि आता मी टाकून घेते जिरं, जिरं टाकून घेतले. आता मी टाकून घेते छोले. असं मस्तपैकी छोले बनवायचे. तुपाचाच छोक लावलाय बरं का. आणि जी पुरी बनवणार आहे ना ते मी रिफाईंडमध्ये बनवणार आहे. तर आता ह्याच्यात मीठ मीठ मी पहिलेच टाकलंय, तरी पण मी थोडंसं टाकून अजून घेणार आहे मीठ. हां, तर हे प्रसादाला ह्याच्यात काहीच टाकायचं नाही, लसण नाही, हिरवी मिरची नाही, कांदा नाही, काय नाही. हां हां, फक्त जिरा जिऱ्याचा छोक लावायचा आणि असे छोले बनवायचे. तर चला हे बघा मस्तपैकी अर्धा किलो होते बरं का छोले. हां, तर आता हे असे हे बघा छोले पण झाले, मस्तपैकी छोले झालेले आहेत. हे तर हलवा झालेला आहे हे बघा, आणि इथं खीर. तर हे असे कन्यापूजनचं जेवण तयार झाले. आता राहिले आपले पुडी पुरी पुरी आता पुऱ्या बनवून घेते मी. छोले झाले, हलवा झाला आणि खीर झाली. तर चला आता हे तर झालं सगळं. आता आपलं मस्त मोठी परात घेतली. आता मी पीठ मळती पुऱ्याचं.
तर चला आता पुऱ्याचं पीठ मळायला लागली तर त्याच्यामध्ये थोडीशी अजवाईन टाकणार आहे मी. अजवाईन टाकली ना म्हणजे चांगलं असतं अजवाईन टाकल्याने. तर चला आता अजवाईन आणि मीठ आता मी घेते पीठ मळून ना. चला हे बघा असं मस्तपैकी पुऱ्यांचं पीठ मळलेलं आहे अजवाईन वगैरे टाकून. तर आता मस्त पुऱ्या लाटून घेते. हा हां चला आता ह्या बघा पुऱ्या चालल्यात बरं का माझ्या बनवायच्या, झाल्यात पुऱ्यासुद्धा. आणि एकटीने सगळा स्वयंपाक केलेला आहे कन्याभोजनचा. काय करू आता कोणच नाही आहे संग, तर आता हे मलाच करावं लागणार आहे ना. केला पण पूर्ण केला, आता राहिले फक्त कन्यांचं. कन्या जेवायला घालायच्यात ना आता, कन्यांचं भोजन राहिलेलं आहे. तर ह्या अशा मस्तपैकी पुऱ्या छान झाल्यात ना हे का. तर चला आता झाल्यात पूर्ण, हे राहिलेत दोन चार ते घेते तळून ना. तर चला आजचा स्वयंपाक आपला आहे बघा असं मस्तपैकी झालेलं आहे. पुरी पुरी पण बनवल्या चांगली, दोन दोन अडीच किलोच्या पुऱ्या बनवलेल्या आहेत. असं मोठी परात भरून बनवलेली आहे. आणि हे बघा हे हल हे छोले पुरी छोले है ना. आणि हे प्रसादाचा शिरा आणि ही खीर. तर हे असं स्वयंपाक झालेला आहे बरं का. आता माझं काम राहिले मंदिरचं करायचं थोडंसं आणि कन्यामाताचं. चला पुढे दाखवते अजून हा. तर चला जय माता दी, जय माता दी, जय माता दी. तर ह्या काही आपली बेरीवाली माता. तर ह्यांचे उपवास असतात. तर हे बघा असं मस्तपैकी जोतबत्ती अगदी मस्तपैकी झालेलं आहे सगळं आणि मस्त त्यांना भोगसुद्धा लावलेला आहे. तर भोगमध्ये काय काय आहे मी सांगते तुम्हाला. हे असा नारळ भरून ठेवायचा. हे बघा हे आपलं साधं आणि सिंपल जसं मला आहे ना तसं मी केलं आहे बरं का. हां आणि आज नवरात्री आहे ना, तर आज त्याची कन्यापूजन कन्यापूजन चालू आहे आता, कन्याभोज. तर चला आता हो काही आपल्या माता राणीसाठी ताट तयार केलं आहे मी जेवणाचं भोग माता राणीला. हां तर हे बघा त्याच्यामध्ये आहे पुरी, खीर, हलवा आणि सुखे छोल्याची भाजी. हे बघा हे सुके छोल्याची भाजी, हलवा, पोळी आणि खीर आणि हे तर कलेवा, हे तर माता माता राणीची, हे बघा, हे तर माता राणीची चुंदडी, हं, हे चुंदडी आणि केळ आणि इथं सेब. तर हे असं आपलं मस्त भोग लावलेला आहे माता राणीला. हा, तर कसं वाटलं? हाय, नमस्ते, राम राम. नवरात्रीच्या आजचा शेवटचा दिवस आहे. तर तुम्हा सगळ्यांना माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडनं नवव्या माळाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आपल्या इथं आहे ना नवरात्रीचं कन्यापूजन आहे, कन्याभोज, म्हणजे कन्या मातांसाठी जेवण बनवलेलं आहे. हा, तर चला आता स्वयंपाक तर मी दाखवलेलाच आहे सगळा. तर आता मी कन्यांना बोलून आणती आणि मग मस्तपैकी पहिलं तर त्यांचं जेवण. हा, आता कन्या माता येतील, मग त्यांचं जेवण दाखवते तुम्हाला. हा, आणि मी एकटीच होती, पोरं पण सुट्टी नाही त्यांना, ते कामाला गेल्यात. हा, तर आज माझ्या साधं सिंपल जसं पद्धतीने आहे का तसं मस्तपैकी आपण केलेलं आहे माता राणीचं. आहे का बघा, असं केलंय, थांबा दाखवते. आहे का, आहे का, मस्त सगळं छान झालंय. हा, मस्त झालंय ना. तर चला आता मी बाकी पुढं कन्या माताचं, कारण व्हिडिओ लय मोठा होईल मग. आणि कसं वाटलं तुम्हाला ते पण सांगा बरं का. साधं आणि सिंपल माझ्या पद्धतीने मी केलं आहे. हां हां, आणि बघा आता तुम्ही पुढं अजून. हां, तर आज सगळ्यांच्या घरी असतील ना कन्या माताची कन्यापूजा सगळी करत असतील. हां, आज नवरात्रीच्या नवव्या दिवशी कन्या मातांना सगळ्यांच्या घरी आज तेच असणार आहे, खीर, पुरी, पोळी, पुरणपोळी, हां त्याचंच असणार आहे ना सगळं. हां, तर चला आता मी तुम्हाला पुढे दाखवते अजून.
या जेवायला.
तर चला हे बघा, असं मस्तपैकी कन्या माताचं भोग लावलेला आहे. हे बघा, पुरी, खीर, छोले आणि शिरा प्रसादामध्ये. तर असे हे बघा, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ असे नऊ प्लेटी लावलेल्या आहेत बघा. हे बघा. हां, आणि कन्या पण आहेत. हे बघा, हाय कर देव सारे, आवाज मोठे इकडं. हा का, असे मस्तपैकी बसलेले आहेत. आणि आता मी आहे ना हे वाढते. तर चला पहिला तर हे कलेवा हातामध्ये बांधायचा कन्याच्या आणि नंतर मग हे चुंदडी द्यायची. कलेवा बांधायचा, चुंदडी द्यायची, त्यांच्या माथ्याला तिलक लावायचं आणि मग त्यांना भोजन. असं हे भोजन. तर चला तर चला मस्त आता पाया वगैरे पडली. हे का अशी चुंदडी बांधायची. हे का, आहे का, बघा, कलावा कलावा पण बांधायचा हातामध्ये आणि असं. तर आता ह्या अशी कन्या बसवायची. तर चलो को सारे जय माता की जय माता की. चलो सुरुवात करूया. चला असं कन्या मातांना आता पैसे केळ आणि ते द्यायचं. तर चला हो का जाताना असं भरून द्यायचं. हां, आता त्यांनी जेवण आणि असं भरून घेऊन जातात. कुछ ना तेरा चेहरा ना दिखा, बस यही दिखणार है बेटे. ये बारिश होणार है बेटा.
कोई बात ना आंटी, तो रुक जाएगी।
ना नहीं होना, रुक रुक जा. ये बनाई भाई, छतरी ले जावा, छतरी ले जावा, फिर देना आना पड़ेगा.
रहने दो, चले जाए, कोई बात नहीं. तो मंदी मंदी आ गई, रुक गई।
ना मंदी कौन है, ठंडी है बेटा, <laughs> ठंडी बारिश है वा. तर चला हा का असं मस्त चाललेलं आहे. खा ना बेटा. कन्या माता, ओ कन्या माता, खा लो ना कन्या माता. हा कन्या माता वेंडे की खाले. खाले बेटा खाले. म्हणलं का असं त्यांना द्यायचं हो का. चुंदडी बघा कुठे ठेवली आम्ही हो का. खाले. तर आजचं झालं बघा कन्या माताचं असं असतंय. हम्म, छानपैकी. हो का.
मानी का तो मावसी भर रखी है.
चालते आता. हम्म. तर चला आता हे हे झालं सगळ्यांचं दिलं बघा. हा का असं, हा का असं ते घरी पण द्यायचा, मतलब कन्या इथं जेवायला घालायचा आणि त्यांच्या घरी पण द्यायचं असं. ह्या का ह्या का असं असं घरी द्यायचं. ह्या का सगळ्यांच्या प्लेटमध्ये दिलंय. ह्या का
ओ भाई दे प्लेट
ह्या का.
बस बस चलो.
आणि आता चलो सारे ये बात है, मैं छोड़ आऊँ तुमने.
Tata bye
Tata bye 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 bye
bye bye bye
Bye bye bye
bye bye.
बे मान उठाओ.
हे का असं हातात बांधतात बघा. चुंदडी दिखा, हात की चुंदडी दिखाई तरी. हे का असं.
पूरे स्लीपर भीज गए दीदी.
रुक जा, मैं ये भी तो ले ले, तू भी ले ये उड़े तक. ए तू ले ले वो हाथ में. हाँ उड़े दे कर आऊंगी ना मैं.
ए मांजी प्लेट
चलो बाई चलो. चला आता झालं बघा कन्यांचं. आणि हे असं शेजारी घरी आहेत आमचे, तिथं देऊन यायचं. ए हिमानी, हिमानी के हाथ में वो दे दिए खीर का, और तू यो ले ले, यो ले ले. तर चला हो का असं कन्या मातांचं. अहो बेटा ना कुछ ना आवे.
नागिन आओगी नागिन।
चलो ए हिमानी दरवाजा बंद कर तने. अच्छा सब नहीं ले रहा क्या है. तर चलो चलो.
चल
हाँ
ए मेरे को भी दिखा। बड़े लेना।
खोल दे.
पानी भरा है बुआ।
हाँ हाय राम, क्यों कर पहुंचूंगी बता, मैंने तो ये देख कर आना है परले घर में.
ओ अंशिका पर मन्ना है ये।
आए थम तो चाह यो यो ले जाना, फिर सेटर का दे दे.
ये आड़े देना।
हाँ ए हिमानी है ये है ना थारे उनका दे दिए, इनका सेटर का वो खीर भी दे दिए बेटी. हे का चालले बघा कन्या. ए कुसुम कुसुम वो हिमानी ले रही है ना वो, और ये प्लेट इनका देख के जाइए बेटा. हा मनी सारखं. हे का कन्याचं झालं बघा मस्तपैकी गेल्या कन्या जेवण करून घेऊन आपला मस्तपैकी छान. कसं वाटलं? छान वाटलं ना? पाऊस लय झाला इकडं, लय पाऊस झालाय. आराम ते जाइए बेटा. हे का गेल्या बघा. तर चला ह्या का असला पाऊस झालाय बघा, काय सांगायचं. हो का पाऊस, हे का पावसाने काय कमाल केली हाय का. तर बघा कसला पाऊस झालाय, हे असा पाऊस झालाय. आणि आज मस्त कन्यापूजन आज झालेलं आहे. आणि मी व्हिडिओ आता टाकत असते, उद्या उद्या येईल तुम्हाला, कारण आज आपला दुसरा येईल व्हिडिओ. हां तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? छान वाटला ना? छान वाटला असेल तर मस्तपैकी सगळ्यांनी एक एक कमेंट टाका की मस्त होता, छान होता म्हणून. हां कन्या माताचं कन्यापूजन हे ते सगळं सगळं दाखवलं आहे मी तुम्हाला आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. हां काय माझ्याकडनं चुकत असेल तर सॉरी, पण जसं मला येतं आहे ना, जसं माझ्याच्याने होतं आहे, जसं मला येतं आहे ना तसं मी हे बघा छानपैकी सगळं छान दाखवलं आहे तुम्हाला. हा पूर्ण व्हिडिओमध्ये आहे ना मी छोट्या छोट्या गोष्टी सगळं दाखवत असती असती ना. हा मी काहीसुद्धा ठेवत नाही. तर चला आता मला लय गरम म्हणजे लय गरम झालं एवढं की काय सांगायचं, लय गरम झालंय. तर चला बाय, सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांनी खुश राहा आणि आपापली काळजी घ्या. हां बाय.